नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता एक खूप महत्त्वाचा असा मी व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्ही पाहू शकता हॉटेल सह्याद्री. माझे मित्र जे गेली 25 वर्ष हॉटेल कामगार ते हॉटेल चालवण्यापासनं आज हॉटेल मालक झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय शेनोळी MIDCमध्ये त्यांनी स्वतःचं हॉटेल उभं केलेलं आहे. हॉटेल सह्याद्री रेस्टॉरंट व फॅमिली गार्डन या नावाने. बेळगाव वेंगुर्ला हायवेवरच शेनोळी MIDCमध्ये त्यांचं हॉटेलचं ओपनिंग झालेलं आहे. तसं पाहिलं तर जो कोकणचा टप्पा आहे, त्या कोकणच्या टप्प्यामध्ये रोजगार उद्योगधंदे कमी असल्याकारणाने बरेच मुलं हॉटेल व्यवसायामध्ये काम करतात, हॉटेल लाईनला काम करतात. तर तमाम तरुणांना हे जे माझ्या मित्रांना हॉटेल घातलेलं आहे हे प्रेरणा देणारं काम आहे. त्यांची जी दृष्टी आहे ती महत्त्वाची आहे की हॉटेल कामगार ते हॉटेल मालक, हॉटेल उद्योजक. तर आपण त्यांची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करूया, त्यांचं यश जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मित्रांनो, आमचे मित्र चंद्रकांत पांडुरंग दळवी, मुक्काम कळसगादे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मित्रांनो, हॉटेल कामगार ते हॉटेल मालक, हॉटेल उद्योजक असं माझ्या या मित्राचं स्वप्न पूर्ण झालं आहे. गेली 25 वर्ष ते हॉटेल लाईनला काम करतात. गेली 15 वर्ष पाटणे फाट्यावरील सागर जे हॉटेल आहे ते सागर हॉटेलचा जेवण विभाग ते यशस्वीरित्या पार पाडत आहेत. तर माझ्या या मित्राला विचारूया की त्यांनी त्यांच्या जे यशाचं रहस्य आहे ते त्यांनी उलगडून आम्हाला सांगावं. चंद्रकांत भाऊ, मला सांगा की तुमच्या यशाचं जे रहस्य आहे की ते कशा पद्धतीनं तुम्ही संपादन केलेलं आहे?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत दळवी. मी गेली 15 वर्ष सागर हॉटेल पाटणे फाटा इथं काम करायलो आणि हे काम करत असताना मी मग गिरायकाला, माझ्या कस्टमरना मी दैवत मानून त्यांची सेवा केली.
इथेच पुढे
त्या सेवेचं एवढं मला भरभरून त्यांनी हे साथ दिली की आज मी माझं हे स्वप्न पूर्ण करू शकलो. त्यांच्या या आशीर्वादानं, त्यांचे आशीर्वाद हे सगळ्या सर्वांचे, चंदगड तालुक्याचे म्हणा, पूर्ण आशीर्वाद मला लाभले. आई वडिलांची पुण्याई, ह्याच्यामुळे मी आज एवढी भरारी घेऊ शकलो आणि माझं एक स्वप्न होतं ते मी आज आज साकार करू शकलो आणि फार मला अभिमान वाटतो आहे. लोकांनी फार मला शुभेच्छा दिल्या, बरं वाटलं. लोकांसाठी प्रामाणिक मी हे माझी जी टेस्ट, चव, हॉटेलची चव आहे ते त्यांच्या तोंडात खेळून ठेवलो आणि त्यामुळे माझे गिराईक फार मला मला त्यांनी फार प्रेम केलं, मी त्यांच्यावर फार प्रेम केलं. अशा रीतीनं आम्ही आमच्या दोघांमध्ये, गिरायकाने माझ्यामध्ये असा आम्ही एक हे होऊन फार मोठं आम्ही लोकांची हे केले, सेवा केली आणि त्याप्रमाणे लोकांनी मला भरभरून मला आशीर्वाद दिले. ते आशीर्वादाचं आज एक फळ आहे आणि मी फार त्यांचे आभार मानतो की मला आज एवढं मोठं यश लाभलं त्या फक्त लोकांमुळेच लागलं, तर त्यांनीच मला साथ दिल्यामुळे आज मी एवढं उभारू शकलो. अशीच त्यांची माझ्यावरती कृपा राहावी आणि त्यांची मी सेवा करावी अशी माझी फार इच्छा आहे. त्यासाठी मी माझं स्वतःचं हे हॉटेल ओपनिंग करायला.
मित्रांनो, शेनोळी MIDCमध्ये हॉटेल सह्याद्री ओपन झालेलं आहे. चंद्रकांत भाऊंनी सांगितलं आहे की मी कस्टमर लोकांना दैवत मानलं, कस्टमर लोकांची चांगल्या पद्धतीनं गेली 15 वर्ष सेवा केली. गेली 25 वर्ष हे हॉटेल लाईनला काम करतात आणि तुम्ही त्यांना सपोर्ट दिला. असाच सपोर्ट या हॉटेलसाठी कंटिन्यू द्या आणि चंद्रकांत भाऊंना हॉटेल सह्याद्रीच्या माध्यमातून कस्टमर लोकांची, जनतेची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.